जय शिवराय मित्रांनो, Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागून राहिली होती. पण मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे. कारण मित्रांनो, आता लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट थ्रू दिली आहे. तर मित्रांनो, आदितीताई तटकरे काय बोलले आहेत ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा सन्मान निधी वितरण्याची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे, असे स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशी सुरू राहणार हा मला विश्वास आहे, असा ट्विट आदितीताई तटकरे यांनी केला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. या 2-3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो त्यांना मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.